तर मंडळी नमस्कार. आज तुम्हा सर्वांचे सर्वप्रथम खूप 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 मनापासून आभार की तुम्ही ह्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल. आज आपण चर्चा करणार आहोत प्रोक्रास्टिनेशनवरती, ज्याला आपण मराठीमध्ये चालढकल करणं असं म्हणतो. म्हणजे आपल्याबरोबर बऱ्याचदा असं झालं असेल ना की आपण एखादी गोष्ट करायची ठरवली आहे आणि ज्यावेळी नेमकी ती गोष्ट करायची वेळ आली आहे त्यावेळी आपण असं करतोय की लाईक आज नको उद्या करू किंवा परवा करू किंवा परवाच्या पण परवा करू किंवा त्या परवाच्या पण तेरवा करू. बरोबर आहे? बऱ्याचदा झालं असेल ना आपल्याबरोबर, माझ्याबरोबर पण झालं, मी पण काही त्याला अपवाद नाही आहे. पण ज्यावेळी माझ्या हे लक्षात आलं की ह्या अशा चालढकल करण्यामुळं माझंच नुकसान होतं आहे, त्यावेळी ह्याच्यावरती आपण उपाय शोधण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आणि हा उपाय शोधताना ज्यावेळी मी आत्तापर्यंत जे कोणी खूप यशस्वी झालेले लोक आहेत त्यांची जी काही भाषणं ऐकली किंवा त्यांच्याबद्दलची जी काही पुस्तकं वाचली, त्यातून एक गोष्ट लक्षात आली की ते लोक एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर ती अंमलात आणतातच. म्हणजे जर समजा आपण जर ठरवलं की उद्या सकाळी उठून 6 वाजता व्यायामाला जायचं आहे, तर आपण बरोबर 6 वाजता उठून व्यायामाला जायचंच. म्हणजेच ह्या गोष्टीला आपण मराठीमध्ये खूप चांगला शब्द वापरला जातो की बाबा निश्चय करणं, की माझा तो निश्चय, मी ठरवलं ना तर ठरवलं, मी करणार म्हणजे करणार. हां, मैंने जो ठान लिया वो मैं करके ही रहूँगा असं. आणि ह्याच बाबतीतला जर आदर्श ठेवून जर चालायचं असेल तर आपल्यासमोर खूप चांगलं उदाहरण आहे आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. समर्थ रामदासांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती लिहिलेल्या ह्या ओळी आपल्याला ह्याच बाबतीमध्ये कामात येतील आणि त्या अशा आहेत की निश्चयाचा महामेरू बहुतजनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू. बघा समर्थ रामदास शिवाजी महाराजांचं वर्णन कसं करतात, ते म्हणतात की निश्चयाचा महामेरू म्हणजे की निश्चय केला तर तो खूप मोठा, आणि नुसता तो निश्चय मोठा नाही तर तो कुठल्याही स्थितीमध्ये निर्धाराने ते पुढे न्यायचे. आणि हीच गोष्ट आपण शिकण्यासारखी आहे की आपण जर ठरवलं ना तर ते करायला पाहिजे. आपण एखादी गोष्ट ठरवली आणि ती अंमलात आणली ना तर आपला स्वतःवरचा विश्वास खूप वाढतो आणि स्वतःवरचा हा वाढलेल्या विश्वासामुळेच आपल्याला खूप चांगल्या प्रकारे जगायला मदत होती. तर आज या ठिकाणी तुमच्यासमोर हीच गोष्ट मांडायची होती. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि खाली कमेंटच्या डब्यामध्ये नक्कीच लिहून कळवा बरं का. आणि जर तुमच्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला ह्या गोष्टीची गरज असेल तर नक्कीच त्यांच्यापर्यंत शेअर करून ही गोष्ट पोहोचवा. वेळात वेळ काढून ही रील बघितल्याबद्दल मंडळ आपलं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.